नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्याविषयीची बातमी आहे. रत्नागिरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन मिळत नसल्यामुळे गैरसोय होत आहे. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या महाराष्ट्र अध्यक्षा ॲडव्होकेट निशा शिवरकर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मार्च महिन्याचे मानधन त्वरित जमा करा अशी मागणी केली आहे. सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर विविध कामे लादत आहे. निवडणूक प्रशिक्षण, आरोग्याची कामे सोपवली जातात, परंतु अल्प मानधनावर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्याचे मानधन वेळेवर देण्याची जबाबदारी मात्र टाळत आहे. सणासुदीच्या दिवसात मानधन नसल्यामुळे सण साजरे करणे या कर्मचाऱ्यांना मुश्किल झाले आहे. कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. एकीकडे बेटी बचाओ बेटी पढाओ घोषणा द्यायची, मात्र महिला व बालकल्याण क्षेत्रात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन द्यायचे नाही. या विसंगतीकडे ॲडव्होकेट निशा शिवकर यांनी लक्ष वेधले आहे. प्रचंड उन्हाळा, पाणी टंचाई, उपासमारीच्या चक्रांत अडकलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर शासनाच्या उदासीनतेचे अंगणवाडी कर्मचारी सभेने निषेध केला आहे. तसेच त्वरित मानधन जमा करावे अशी मागणी सरचिटणीस कमल परुळकर, कार्याध्यक्ष कृष्णा भानारकर, उपाध्यक्ष नितीन पवार यांनी केली आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.